दर्शको नमस्कार. सिटी चॅनल प्रस्तुत चला सजग होऊया या कार्यक्रमात मी जगदीश शिंदे आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. खरं म्हणजे राज्यात बदलापूर या ठिकाणच्या शाळेत बाललैंगिक अत्याचाराची घटना उजेडात आली आणि त्यानंतर राज्य शासनाचा शिक्षण विभाग विशेष सतर्क झाला आहे. शिक्षण विभाग त्यानंतर शाळांमध्ये विविध उपाययोजना, सुरक्षिततेचे काही पर्याय नव्याने काही करता येईल का हे शोधण्याचा किंबहुना त्याची अंमलबजावणी करण्याच्या प्रयत्नात आहे. धुळे जिल्ह्यातही जिल्हाधिकाऱ्यांच्या नेतृत्वात माध्यमिक शिक्षण विभाग असेल, प्राथमिक शिक्षण विभाग असेल यांनी विशेष सतर्कतेची उपाययोजना करण्याची भूमिका स्वीकारली. आज आपल्या समवेत धुळे जिल्हा माध्यमिक शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी सन्माननीय श्री मनीष पवार साहेब आपल्या कार्यक्रमात सहभागी झाले, त्यांचं आपण स्वागत करूया. साहेब, बदलापूरच्या शाळेत एक घटना घडली, हे प्रातिनिधिक स्वरूपातल्या एक घटना तिथे घडली, मात्र त्याच्यानंतर जी तीव्रता जाणवली राज्यभरातल्या इतर घटना असतील आणि माध्यमिक शिक्षण विभाग असेल, प्राथमिक असेल, यांनी फार सतर्क होणं गरजेचं झालं हे लक्षात आलं. तर आपल्या धुळे जिल्ह्यात नेमकी काय परिस्थिती आणि कशा पद्धतीच्या उपाययोजना आपण राबवतो?
नमस्कार. धुळे जिल्ह्यामध्ये एकूण 2002 शाळा आणि पहिली ते बारावीचे एकूण 4,38,000 विद्यार्थी, त्यातल्या त्यात 2 लाखापर्यंत विद्यार्थिनी या आहेत. शालेय विद्यार्थ्यांच्या विशेषतः मुलींच्या सुरक्षिततेसाठी उपाययोजना संदर्भात शासन स्तरावरून वेळोवेळी आदेश निर्गमित करण्यात येतात. दरवेळेस काही नवीन नवीन शासन निर्णय असतात. विद्यार्थ्यांची सुरक्षा सर्वतोपरी आहे असल्याने अस्तित्वात असलेल्या सर्व शासन निर्णय, कायदे ह्या उपाययोजनांचा विचार करून याची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी या बदलापूरच्या घटनेनंतर शासन निर्णय दिनांक 21 ऑगस्ट 2024 रोजी निर्गमित केला. यामध्ये खास करून विद्यार्थ्यांसोबतच विद्यार्थिनींची कशी काळजी घेता येईल या संदर्भात त्यांनी सर्व सूचना निर्गमित केलेल्या आहेत. या जिल्ह्यातल्या सर्व शाळांसाठी दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोजी 4 ते 6 या दरम्यान माननीय जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर सर तसेच माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवडे सर यांच्या अध्यक्षतेखाली जिल्ह्यातल्या सर्व प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक मुख्याध्यापकांची, त्याचबरोबर केंद्रप्रमुख विस्तार अधिकारी, गट शिक्षणाधिकारी, प्रशासन अधिकारी आणि संघटनांचे प्रतिनिधी अशा सर्व घटकांची बैठक ही ऑफलाईन आणि ऑनलाईन दोघी पद्धतीने करण्यात आली. याच्यामध्ये ऑफलाईनला साधारणपणे 200 मुख्याध्यापक हजर होते. त्यात केंद्रप्रमुख विस्तार अधिकारी जे शहराशी बिलॉंगिंग आहेत ते हजर होते आणि त्यानंतर उर्वरित जे आहे ते झूम मीटिंगच्या द्वारे आणि यूट्यूबच्या माध्यमातून सदर बैठकीला जॉईंट होते. यामध्ये मार्गदर्शन करण्यात आलं त्या विविध मुद्द्यावर की विद्यार्थ्यांच्या सुरक्षितता ही सर्वात महत्त्वाची आपल्यासाठी, तर ती कोणत्या कोणत्या बाबीत कोणकोणत्या घटकातून आपल्याला बघता येईल त्याविषयी आपण थोडेफार चर्चा करू. यात सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे की विद्यार्थी व शाळेची सुरक्षितता निश्चित करण्यासाठी 5 बाबी ज्या महत्त्वाच्या आहेत त्या दिल्या गेल्या की भौतिक सुरक्षितता, त्याच्यानंतर मनोसामाजिक सुरक्षितता, शालेय वाहतूक सुरक्षितता, कर्मचारी चारित्र्य पडताळणी हा फार महत्त्वाचा घटक आहे यामध्ये, आणि अभ्यागत व्यवस्थापन प्रणाली. यामध्ये आपण मूळतः बघतो की शालेय भौतिक सुरक्षिततेच्या दरम्यान RT act 2009 अंतर्गत प्रत्येक शाळेला संरक्षक भिंत असणं, जे 10 निकष त्यांनी निश्चित करून दिले ते निकष परिपूर्ण असणं. महत्त्वाचा जो मुद्दा आहे की अशा घटना घडताना नक्की काय घडते किंवा त्या ठिकाणी अपडेट काहीतरी आपल्याकडे असावं, कारण एखादी घटना घडून जाते ती 2, 4, 8, 2 दिवसांनी 3 दिवसांनी निदर्शनास येते, मग पुढची कार्यवाही केली जाते. तर त्या संदर्भात आम्ही सर्व शाळांना सूचना दिल्या आहेत की जो कालावधी 1 महिन्याचा दिला त्यामध्ये शाळेमध्ये CCTV बसवणं, जे मेन पार्ट आहे एंट्रन्स, एक्झिस्ट आणि वरांडा किंवा असे काही संवेदनशील भाग असतील या भागामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये सर्व शाळांनी, सर्व माध्यमाच्या, सर्व व्यवस्थापनाच्या सर्व शाळांनी CCTV बसवणं आवश्यक असेल. शाळेतल्या प्रत्येक विद्यार्थ्याला, कारण तो विद्यार्थी शाळा सुटल्यानंतर बाहेर जातो, बाहेर जाताना तो रस्त्याने कदाचित त्याला 100 मीटर, 200 मीटर, 500 मीटर प्रवास करणं असेल, यातल्यात मुली पण असतात. मग या विद्यार्थ्यांच्या गळ्यामध्ये ड्रेस कोड त्यांचा असतो, पण विद्यार्थ्यांच्या गळ्यामध्ये आयडेंटिटी कार्ड असणं आवश्यक आहे. काही असं काही प्रकार घडण्याच्या पूर्वीच त्याच्या गळ्याचा I card असेल तर लक्षात येईल की हे विद्यार्थी कुठला आहे, त्याच्या घरच्या पॅरेंट्सचा नंबर त्यावर असेल, मुख्याध्यापकाचा नंबर त्यावर असेल. त्यामुळे हे पण आम्ही त्या शासन निर्णयात नमूद केल्यानुसार या सर्व सूचना सर्व मुख्याध्यापकांना दिलेल्या आहेत. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शाळेच्या मुख्य प्रवेशाच्या ठिकाणी ओळखपत्र तपासणी, कारण विद्यार्थ्यांना भेटण्यासाठी भरपूर पालक येतात आणि पालक येतात किंवा बाह्य व्यक्ती येतात, तर नक्की कोण भेटायला आलं, तो अभ्यागत कोण आहे, त्याची ओळख त्या ठिकाणी पटवून देणं महत्त्वाचं आहे. त्या ठिकाणी त्याने नमूद करणं की मी कोण आलो आहे, कोणाला भेटायला आलो आहे, काय काम आहे, याचं स्वरूप जर आपल्याला कळलं तर नोंदी आपल्याकडे असतील. उद्याटून काही अनुचित प्रकार घडायलाच नको कोणत्याही परिस्थितीत, पण असा प्रकार घडतो तर ते आपल्याला लगेच सहज शोधणं शक्य आहे की कोण भेटायला आलं होतं किंवा कोण व्यक्ती होतं. याच्यात जो दुसरा महत्त्वाचा विषय आहे, ज्या पद्धतीने आपण म्हणतो की मुलींना सुरक्षितता ठेवा किंवा मुलींना सातच्या आत घरात बोलवा, या सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की तुम्ही मुलांनाही सांगा की मुलींसाठी सुरक्षितता तुम्ही निर्माण करा, कारण ही शिकवण जी आहे मुलींसोबतच मुलांनाही देणं तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे ही जी सामाजिक सुरक्षितता आहे ही सगळ्यांमध्ये जर आपण व्यवस्थित पद्धतीने शिक्षणाच्या माध्यमातून जोपासली तर निश्चितच बदल होईल. भावनिक
बरं सर, यात एक विषय असा आहे की मुलांना सांगितलं पाहिजे, मुलींना सांगितलं पाहिजे, गुड टच बॅड टच हे याचं प्रशिक्षण शिक्षण विभागामार्फत देण्याची काही भूमिका पुढच्या काळात आहे का? आणि त्यातल्या त्यात प्रामुख्याने किशोरावस्थेतल्या मुला-मुलींमध्ये फार शारीरिक, मानसिक, भावनिक बदल होत असतात, याबाबत शिक्षकांना ही काही प्रशिक्षण देण्याची भूमिका ही घ्यावी लागणार आहे का? कारण काय होतं सर, आपण बाहेरच्या विकृतीचं म्हणतो की त्यातला आपण काहीतरी कायद्याचा बडगा दाखवून पर्याय करू शकतो, त्यांना शासन होऊ शकतं. मात्र ज्या वेळेला अल्पवयीन मुलं मुली यांच्या मानसिक आणि भावनिक याच्यात जो शारीरिक याच्यात जो बदल होतो याच्या बाबतीत काही शिक्षण विभाग, कारण शिक्षकांना आता अध्यापन करायचं आहे, शासनाच्या विविध उपक्रमांमध्ये सहभागी व्हायचं आहे, पुन्हा आता सुरक्षितता पाहायची, पुन्हा भौतिक सुविधा उपलब्ध करून घेण्यासाठी शासनाचा फंड मला वाटतं माध्यमिक शाळांना आपण देत नाही, वेतनेतर अनुदानाशिवाय दुसरा कुठला नाही.
देत आहे. हो,
त्यावेळेला मग लोकवर्गणी मिळवायची की कसा मिळवायचा याच्यातही वेळ द्यायचा, कसं पाहता आपण याच्यात?
नक्कीच. आपण एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा सांगितला. गुड टच बॅड टचच्या संदर्भात प्रशिक्षण घेणं ही सर्वात महत्त्वाची बाब आहे. परंतु या बैठकीमध्ये आम्ही मुख्याध्यापकांना सूचना दिल्या की आता सर्वात महत्त्वाचं आहे की तुमचा सर्व्हर गुगल आहे तुमच्याकडे, आणि गुगलला जर तुम्ही अशा पद्धतीचे व्हिडिओ जर तुमच्याकडे बघितले, धुळ्यातल्या सर्व शाळा डिजिटल आहेत, प्रत्येक ठिकाणी डिजिटल माध्यम उपलब्ध आहे. गुड टच बॅड टचच्या बाबतीत जर सर्व शिक्षक शिक्षिकांनी त्यांना व्यवस्थित समजून सांगितलं की कोणी तुमच्याशी बोलताना वागताना कशा पद्धतीने वागतो, याची जर सर्वात महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये सर जी एक आहे की याच्यामध्ये विद्यार्थ्याच्या मनातली भीती शिक्षकाविषयीची कमी व्हायला पाहिजे. तोच त्या शिक्षकाशी त्याने बोलायला पाहिजे की सर असं असं घडतंय किंवा मॅडम असं असं घडतंय माझ्यासोबत, तर हा जो दुरावा आहे हा कमी करण्यासाठी हा गॅप कमी करणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर मग तो निर्भीडपणे न घाबरता तो त्या शिक्षकाला किंवा मुख्याध्यापकाला सांगेल, कारण मुलींबरोबर अशी घटना घडल्यानंतर ते घाबरतात. घाबरल्यानंतर ते म्हणतील लोक काय म्हणतील किंवा सर काय म्हणतील, मॅडम काय म्हणतील किंवा घरी आईवडील काय म्हणतील, या भीतीने जर शिक्षकाने शिक्षिकाने या बाबतीत मैत्रीचं नातं निर्माण केलं, त्यांची जवळीक निर्माण केली आणि त्यांना सांगितलं की अशा प्रकार काही घडला आहे तर तुम्ही लगेच आम्हाला सांगा, जास्त भीती वाटत असेल तर आम्ही तक्रार पेटीचा विषय पुढे ओघाने गेलंच नाही. तर अशा काही गोष्टी असेल निनावी तक्रार टाका की अशा पद्धतीने ह्या वर्गाचा शिक्षक किंवा बाहेरची व्यक्ती किंवा शिक्षकेतर कर्मचारी अशा पद्धतीने वागणूक देतोय असं जर लक्षात आलं तर आपण त्याच्यावर कारवाई करू शकतो. या शिक्षकांना शाळांना जरी आपण इतर व्यवस्था वेतनेतर अनुदानाव्यतिरिक्त देत नाही, पण समाज सहभाग त्यांना मोठ्या प्रमाणात मिळू शकतो, कारण त्यांचे विद्यार्थी आता मोठ्या पोस्टवर गेलेत, तिथूनही घेऊ शकतात किंवा जी संस्था आहे त्यांची संस्थाचालकांशी बोलून ते त्या गोष्टीची तयारी करून घेऊ शकतात. पण भौतिक सुविधा चांगल्या पद्धतीच्या असतील आणि शिक्षक आणि विद्यार्थ्यांमधलं नातं जर हे अतिशय मैत्रीपूर्ण असेल तर विद्यार्थ्यांनाही ते अडचण येणार नाही आणि शिक्षकांनाही ते अडचण येणार नाही, त्यांच्यापर्यंत त्या गोष्टी पोहोचतील आणि या गोष्टी पोहोचल्यानंतर ओघाने त्या लवकरच प्रकर्षात निदर्शनास येतील. कारण एखादी व्यक्ती ही कृती करताना आपण एक बघितलं की जास्तीत जास्त हे प्रकार जे घडतात ते परिचयाच्या व्यक्तीकडनं घडण्याची शक्यता जास्त असते, कारण तो जवळचा असतो, परिचयाचा असतो. त्यामुळे ही मानसिकता प्रत्येकाची बदलणं, ही शिक्षणातून बदलणं, थोडंसं साधर्म्य शिक्षणातून मिळणं, यासाठी आपण प्रयत्न करणं आवश्यक आहे.
सर खरं आहे. खरं म्हणजे ओळखीच्या लोकांकडून होतं. शिक्षक हा अत्यंत पूजनीय घटक आहे, वस्तुस्थिती आहे. मात्र ते आता आरोपीच्या पिंजऱ्यात उभे राहिले. बरं, एखाद दुसऱ्याच्या गैरवर्तनामुळे आपण पाहिलं अलीकडच्या घटनांमध्ये मुख्याध्यापकापासून संस्था चालकापर्यंत सारेच आरोपीच्या पिंजऱ्यात उभे राहत आहेत. खरं म्हणजे या सगळ्या शिक्षण विभागाला क्लेशदायी आहे. आपण याच्याकडे कसं बघता?
सर्वात महत्त्वाची गोष्ट की एखादी घटना घडल्यानंतर तिला दाबण्याचा प्रयत्न करणं हा सर्वात मोठा गुन्हा आहे. अशी काही घटना घडल्यानंतर या सूचना आम्ही निर्गमित केल्या आहेत की न घाबरता अशी घटना घडली की तात्काळ 2 तासात तुम्ही रिपोर्ट करा, नजीकच्या पोलीस स्टेशनला कळवा, विभागाला कळवा. तुम्हाला तिकडे भीती वाटत असेल तुम्ही विभागाला जरी कळवलं, शिक्षण विभागाला, तरी आम्ही त्या संदर्भात जर ती घटना फार पोक्सो संदर्भात किंवा अजून कोणत्या संदर्भात असेल तर आम्ही गुन्हे दाखल करू, त्याही करता आम्ही तयार आहे. पण काही घटना घडल्यानंतर त्या दाबण्यापेक्षा त्या जर बाहेर आणल्या आणि त्या सर्वसामान्यापर्यंत जाऊ दिल्या तर ते जे करणारे आहेत त्यांच्यावर वचक बसेल मोठ्या पद्धतीने. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा असेल की ह्या घटना लगेच बाहेर येत आहेत, त्यामुळे करणाऱ्यांमध्ये भीती निर्माण होईल आणि या घटनांमुळे ज्या विद्यार्थ्यांवर किंवा ज्या मुलामुलींवर काही अत्याचार होतोय त्यांना एक सिक्युरिटी लाभेल, एक संरक्षणाचं कवच मिळेल की आपल्याबरोबर काही घडायला लागलं की लगेचच बाहेर येतं, लगेचच त्याच्यावर काहीतरी कारवाई होते, त्यामुळे त्यांच्यामध्ये सुरक्षिततेची एक भावना निर्माण होईल.
खरं म्हणजे विद्यार्थी असेल, शिक्षक असेल आणि पालक यांचा समन्वय, संवाद हा फार आवश्यक आहे. आपण शासनाच्या विविध उपक्रमांमध्ये सहभागी होतो, त्यातून आपला पालकांशी संवाद असेल, विद्यार्थ्यांशी असेल, हा होत असतो. मात्र मोकळेपणानं संवाद जोपर्यंत होत नाही तोपर्यंत वस्तुस्थिती आपल्या लक्षात येणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चांगला घटक कितीही म्हटला तरी त्याने बोलणं हे आवश्यक आहे. चुकीच्या गोष्टीविरोधात जर आपण बोलणारच नसू तर मग आपण चांगले कसे ठरणार? म्हणून शिक्षक असेल, सामाजिक घटक असतील, विद्यार्थी असतील, पालक असतील, जर चुकीचं काही दिसणार असेल तर मला वाटतं शासन आणि शिक्षण विभाग आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांचा मतप्रवाह असाच आहे की चुकीच्या गोष्टीविरुद्ध वेळीच बोललं पाहिजे. खरं म्हणजे साहेब, आपण मनोसामाजिक सुरक्षितता पाहतोय, विद्यार्थ्यांमध्ये जाणीवजागृतीची भूमिका आपले आणि भौतिक सुविधांबाबत काय आपण
सर्वात महत्त्वाचा मुद्दा की विद्यार्थी जाणीव जागृती हा सर्वात महत्त्वाचा घटक आपल्यासाठी आहे की 3 R's आपण जे बघतो की रिअलाइज the situation, त्यानंतर रेजिस्ट मोलसर्स आणि रिस्क बिईंग फॅक्टर्स या गोष्टीला विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता निर्माण केली. बालकांच्या सुरक्षिततेसंदर्भात त्यांच्याशी संबंधित मानवी घटकांच्या भूमिका आपण घटकांमध्ये पाहिल्या आहेत. स्वतःच्या सुरक्षिततेसाठी मुलांमध्ये जाणीव जागृती निर्माण करणं फार महत्त्वाचा घटक आहे. विद्यार्थ्यांची त्यांच्या सुरक्षिततेसंदर्भात नेमकी परिस्थिती कशी ओळखावी व कोणती काळजी घ्यावी या सर्वच मोठ्या व्यक्तींनी खालील 3 महत्त्वाच्या गोष्टी आपण आता ज्या बोललो आपल्याला त्याच्यामध्ये परिस्थिती कशी आहे ती ओळखणं, गुड टच आहे का बॅड टच आहे, काय घडतंय आपल्याबरोबर किंवा कोणीतरी आपल्याला विनाकारण थांबवतोय लिफ्ट देण्याच्या बहाण्याने किंवा काहीतरी सांगण्याच्या बहाण्याने किंवा विचित्र बोलण्याचा प्रयत्न करतोय, काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करतोय व्हिडिओ जो घाणेरडा प्रकार आहे तो दाखवण्याचा, हे ओळखण्याची जी वृत्ती आहे ही प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये निर्माण होणं महत्त्वाचं आहे. दुसरा महत्त्वाचा प्रकार की छळाचा प्रतिकार करणं, म्हणजे आपल्यावर काही घडतंय तर आपण काय करायला पाहिजे. तर आपण ठीक आहे प्रतिकार करायला मोठी व्यक्ती असेल, लहान विद्यार्थी असेल तर प्रतिकार करणं तेवढं शक्य नाही, पण आरवड्या मारणं, मोठमोठ्यानं बोलणं, काहीतरी विरोध करणं या गोष्टी जर आपण करायला लागलं तर समोरचा घाबरतो, कारण त्याच्या मनात भीती असते. तर हा प्रतिकार करण्याची जी क्षमता आहे विद्यार्थ्यांमध्ये निर्माण करणं ही सर्वांची सर्वात महत्त्वाची जबाबदारी आहे. आणि धोकादायक घटना गोष्टी ओळखणं, एखादी घटना घडत असेल, तुम्हाला रस्त्याने जाताना वाटतंय की एखादी घटना माझ्याबरोबर 2-3 दिवसापासून असंच घडते की एखादा कोणीतरी बाहेरची व्यक्ती येऊन थांबते, बाहेर माझ्याकडे बघते किंवा काहीतरी विचित्र हावभाव करते, तर ही घटना जर त्याच्यावर पहिल्या दुसऱ्यांदा घडते तर लगेचच ती त्याच्या शिक्षकांना, शिक्षिकेला, मुख्याध्यापकाला, त्याच्यानंतर घरच्या व्यक्तींना या गोष्टी जर जाणीव करून दिली की माझ्यावर असं असं घडतंय, असं कोणीतरी बोलण्याचा प्रयत्न करते किंवा मला टॉन्टिंग करते किंवा त्रास देण्याचा प्रयत्न करतंय, तर त्याच्यावर लगेचच विशेष आळा आपल्याला लावता येतो. हा महत्त्वाचा घटक आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा मी आपल्याला सांगेल की विद्यार्थ्यांची, कारण बऱ्यापैकी विद्यार्थी आता शहरामध्ये आपण बघणार किंवा ग्रामीण भागातही बघणार, ग्रामीण भागातल्या ज्या जिल्हा परिषद शाळा आहे मोस्टली त्या ठिकाणी विद्यार्थी पायीच जातात.
परंतु शहरी किंवा इंग्लिश मिडियमच्या शाळा असतील किंवा शहरी भागातल्या काही खाजगी माध्यमाच्या शाळा असतील, या ठिकाणी विद्यार्थी जाताना ते ट्रान्सपोर्टचा वापर करतात. ट्रान्सपोर्टेशनमध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ते प्रायव्हेट ट्रान्सपोर्टेशनही वापरतात, स्कूल बसेसचा वापर करतात, रिक्षाचा वापर करतात. या संदर्भात सर्वात महत्त्वाचा मुद्दा की शालेय विद्यार्थी वाहतूक सुरक्षितता हा फार महत्त्वाचा घटक सांगितला गेला आहे. विद्यार्थ्यांची सुरक्षितता कशी बघितली जाते, शालेय विद्यार्थी वाहतुकीसाठी निश्चित करण्यात आलेल्या आहे स्कूल बस याची RTO यांच्यामार्फत तपासणी करणं. आता निश्चितच काही ठिकाणी असा प्रकार घडतो की स्कूल बसचे बाहेरची व्यक्ती असते, ड्रायव्हर आणि सांभाळणारी व्यक्ती, ज्या बसमध्ये जो त्याचा कंडक्टर किंवा जो केअरटेकर असतो तो बाह्य व्यक्ती असतो. सर्वात शेवटी जर विद्यार्थिनी उतरत असेल आणि ती सर्वात शेवटी एकटं घर तिचं असेल आणि सर्वात शेवटी बस तिथे जात असेल, तिच्या मनात ती भीती निर्माण असते की या वेळात आपल्याबरोबर काय घडू शकतं. तर ही भीती कमी करण्यासाठी ज्या सूचना आम्ही निर्गमित केल्या की शक्यतोवर बसमध्ये जी केअरटेकर असावी ती महिला असावी, म्हणजे जेणेकरून शेवटची विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी उतरत असेल त्याला काळजीपूर्वक खाली उतरेल, त्याला ती सिक्युरिटी महत्त्वाची असेल. तर स्कूल बसचा हा एक घटक आम्ही त्यांना सांगितला आहे. याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा आम्ही सांगितला आहे की सगळ्या गाड्यांचं, म्हणजे रिक्षा जरी असेल किंवा कोणताही प्रकार असेल, त्याचा नंबर जो असेल तो मुख्याध्यापकाने त्याच्याकडे ठेवणं, मुख्याध्यापकाचा नंबर त्याच्याकडे असणं, पालकांकडे त्याचा नंबर असणं, शाळेची वेळ सुटण्याची 3 वाजता आहे किंवा संध्याकाळी 5ची वेळ आहे आणि त्याच्यानंतर जर तो अर्धा तास होतोय तो 5:15ला पोहोचतो सर्वांना ड्रॉप करून आणि त्याला वेळ होतोय तर तात्काळ पालकांनी संपर्क करणं मुख्याध्यापकांशी आणि नंतर रिक्षावाला असेल, प्रायव्हेट टेम्पोवाला असेल, बसवाला असेल त्याला संपर्क करणं ही महत्त्वाची गोष्ट आहे. ते फार घडणं महत्त्वाचं आहे. या सर्व गाड्या या RTO मार्फत व्हेरीफाईड केलेल्या असाव्यात. आणि आम्ही सर्वात महत्त्वाची एक सूचना दिली ज्या स्कूल बसेस त्या संदर्भात की याला ट्रॅकर लावा. आता ट्रॅकरचा ॲक्सेस जो आहे, कारण आता डिजिटल युग आहे, तर ट्रॅकर लावल्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा घडेल की तो विद्यार्थ्यांपर्यंत पालकांपर्यंतही तो ट्रॅकर असेल आणि मुख्याध्यापकाकडे ट्रॅकर असेल, तो बघू शकतो की आपली बस कुठे आहे, कुठे रस्त्यात खराब झाली असेल, थांबली असेल, काय कारण आहे. तर त्यामुळे विद्यार्थी सुरक्षित राहतील. तर विद्यार्थी सुरक्षिततेसाठी सर्वात महत्त्वाचा जो घटक आहे तो शालेय विद्यार्थी वाहतूक आहे. त्यामुळे आणि ज्या मानव विकासच्या बसेसमध्ये आम्ही याही सूचना यांना दिल्या की काही बसेस 5ला शाळा सुटतात आणि काही बसेस त्या रूटने 5, 5:30, 6, 7ला जातात, मुली असतात, मुलींसाठी योजना आहे खास करून तर मानव विकासच्या बसेसमध्ये. तर या विद्यार्थिनीसाठी आम्ही बस रूट चेंज करण्यासंदर्भात सुद्धा माननीय जिल्हाधिकारी महोदय आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय हे आगार प्रमुखांशी बोलले आणि तोही आम्ही करतोय की शाळा सुटल्यानंतर जास्त वेळ त्यांना तिथे टाइमपास रेंगाळायला नको, तर त्यांना लगेचच बस अवेलेबल झाली तर लगेच घरी पोहोचतील, वेळेत पोहोचतील, कोणती दुर्घटना घडणार नाही. आणि याच्यात महत्त्वाचा जो मुद्दा मी आपल्याला सांगतो, जो आपण आता विचारलं की संस्थेने काय कार्यवाही करावी किंवा कोणत्या पद्धतीची कार्यवाही असावी, तर त्यात सर्वात महत्त्वाचा घटक जो शासन निर्णयात नमूद केला आहे की शालेय कर्मचारी चारित्र्य पडताळणी. आपल्याकडे काम करणारा कोणताही कर्मचारी असेल, ही माझी मुख्याध्यापकांना विनंती असेल सर्वांना, सर्व शाळांच्या सर्व व्यवस्थापनाच्या माध्यमातून, की आपल्याकडे कोणताही कर्मचारी असेल, सदर कर्मचाऱ्याची चारित्र्य पडताळणी केल्यानंतरच त्या ठिकाणी त्याला घ्यावा. तो बस सेवक असेल, तो बसमध्ये साधारण हेल्पर असेल किंवा स्वच्छतागृह साफ करणारा असेल, माळी असेल, बाग कामगार असेल, कोणी असेल, त्याची चारित्र्य पडताळणी केल्यानंतरच संबंधिताला त्या ठिकाणी तुम्ही ॲक्सेस द्यायचा आहे किंवा त्या ठिकाणी येऊ द्यायचं आणि त्याच्या वेळा निश्चित करायच्या आहे. तुमच्याकडे तर सर्व लोकांचे जे घटक तुमच्या शाळेचे बाहेरचे कामं करतात या सर्व घटकांचे मोबाईल नंबर आणि त्यांच्या येण्या जाण्याची वेळ या सगळ्या तुमच्याकडे मुख्याध्यापकाकडे निश्चित असणं आवश्यक आहे.
नक्की. खरं म्हणजे सर, आउटसोर्सिंगचे अनेक कर्मचारी शाळांमध्ये कार्यरत असतात किंवा नव्याने भरती करायची यांच्या बाबतीत हे होतं. म्हणजे ज्या गुरुजींना आपण अत्यंत आदरानं पूजावं, पालक अत्यंत विश्वासार्हतेने त्यांच्यापर्यंत विद्यार्थ्यांना, त्यांच्या मुलांना पाठवत असतात, त्या शिक्षकांची चारित्र्य पडताळणी करण्याची वेळ आहे. किंबहुना त्या म्हणजे ठीक आहे, घटना घडतात त्यामुळे शासन हातात घेते, पण हे थोडं चुकीच्या दिशेला जात आहे असं एक शिक्षण क्षेत्रात काम करत असताना आपल्याला वाटतं का की सगळ्यांनीच आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे, किंवा वेळीच अपप्रवृत्ती ठेचल्या गेल्या नाहीत शालेय आवारात, पण त्याच्यामुळे ह्या सगळ्या घटनांची ही वेळ आली असं वाटतं?
नक्कीच, नक्कीच. यामध्ये एक आपल्याला महत्त्वाचा मुद्दा सांगेल की चारित्र्य पडताळणी करताना जे शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचारी ज्यांना कायम मान्यता असते यांची पडताळणी पूर्वीच केली जाते. त्याशिवाय त्यांना आपण नेमणूक करत नाही, कारण त्यांच्या सगळ्या डॉक्युमेंट्स आपण या ठिकाणी घेतो. संस्था नियुक्ती करताना त्या गोष्टी बघतेच. याच्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की जे आता स्कूल बसेस आहेत तुमच्याकडे, ते प्रायव्हेट सेक्टरकडनं तुम्ही लावतात, त्याच्यामध्ये काम करणारे जे व्यक्ती आहेत त्यांची चारित्र्य पडताळणी महत्त्वाची आहे. आता सध्या अशा घटना घडायला लागल्यानंतर ज्या ठिकाणी आपण म्हणतो की शेतच कुंपणच शेत खायला लागलं, हा प्रकार नको घडायला. त्यामुळे याची जाणीव प्रत्येकापर्यंत पोहोचणं, याचं प्रत्येकाचं काउन्सिलिंग होणं हे फार महत्त्वाचं आहे. नुसतं चारित्र्य पडताळणी करून थांबणं आवश्यक नाही आहे, तर त्यांना काउन्सिलिंग करणं, दर 15 दिवसांनी 1 महिन्यात काउन्सिलिंग होणं की विद्यार्थी आपल्यासाठी किती महत्त्वाचे आणि विद्यार्थ्यांचं, पालकांचं आणि शिक्षकांचं नातं किती चांगल्या पद्धतीचं असावं, याच्याकरता भरपूर समित्या आपण स्थापन केल्यात. त्या समित्यांसंदर्भात मी मागेही सांगितलं की माता पालक असेल, शिक्षक पालक असेल किंवा भरपूर प्रकारच्या समित्या असतील, या समित्या फक्त आपण कागदावर स्थापन केल्या. या स्थापन करण्याच्या मागचा मूळ उद्देश असा होता की जेव्हा तुमच्याकडे माता पालक संघाची बैठक असेल, माता भगिनी असतील, त्यांना काही अडचणी सांगता येतील, वयात येणाऱ्या मुलींच्या अडचणी असतील त्या आपल्याला सांगता येतील. पण या बैठका जर मुख्याध्यापकांनी नियमित घेतल्या तर मला नाही वाटत की याच्यात काही अडचण निर्माण होतील. दुसरा जो महत्त्वाचा घटक आहे की शाळेच्या बाहेर म्हणजे शहरामध्ये काही आता मुलींच्या शाळा आहेत, कमलाबाई सारखी शाळा आहे, जिजामाता सारखी शाळा आहे, ज्या ठिकाणी बाहेरच्या प्रवृत्ती असतात, त्या संदर्भात मुख्याध्यापकांनी ह्याही सूचना दिल्या की असं काही तुम्हाला टवाळखोर मुलं किंवा कोणी असं घटक असेल तो त्रास देण्याच्या उद्देशाने विनाकारण शाळेच्या आवारात कुठे काही शाळेच्या बाहेरच्या आवारात विद्यार्थिनींना त्रास देण्यासाठी थांबला असेल तर अशांचा तात्काळ बंदोबस्त करावा. त्याच्याकरता दामिनी पथक आहे, ते येतं, तर त्यांच्या व्हिजिट्स फ्रिक्वेंटली होणं महत्त्वाचं आहे. त्याकरता त्या बैठकीला आदरणीय SP साहेब सर पण होते आणि SP सरांनी सुद्धा दामिनी पथक ॲक्टिव्ह करून कशा पद्धतीने त्या शाळेत गेल्यानंतर काही अडचणी येतात का या संदर्भात SP सरांनी मोठ्या पद्धतीने मार्गदर्शन त्या ठिकाणी केलं. कोणतीही तक्रार काही घटना घडत असेल तात्काळ पोलीस स्टेशन संपर्क करण्यासंदर्भात आदरणीय SP सरांनी त्या दिवशी सूचना केल्या आणि त्यांनी तसे नंबरही त्यांना उपलब्ध करून दिले की तुम्हाला जर काही वाटलं तर नजीकच्या पोलीस स्टेशनला तुम्ही तात्काळ कळवा किंवा दामिनी पथक तुमच्या शाळेत येईल त्याला तुम्ही कळवा की अशा ठिकाणी कोणी थांबतं. त्यामुळे या घटना घडायला सोर्स राहणार नाही किंवा त्याला पाय बसेल आणि या बाहेरच्या अपप्रवृत्तींना आपल्याला आळा घालता येईल.
सर, खरं म्हणजे ह्या सगळ्या उपाययोजना झाल्या, सुरक्षिततेच्या सूचना देऊन झाल्या. आगामी काळात शाळा तपासणीची जी मोहीम आहे या सगळ्या अनुषंगाने ती तीव्रतेने राबवण्यात येईल.
आता यात महत्त्वाचा मुद्दा की शाळा तपासणी संदर्भात माननीय आयुक्त शिक्षण यांनी एक फॉर्मॅट डेव्हलप केला. या संदर्भात त्यांनी फ्रिक्वेंटली फक्त वार्षिक तपासणी करण्यापुरतं शाळा तपासणी असायला नको, तर शाळा तपासणी जी आहे ती ही सर्वांगाने होणं आवश्यक आहे. त्यामुळे त्या पद्धतीचा एक फॉर्मॅट तयार केला गेला आणि प्रत्येक अधिकाऱ्याने म्हणजे त्यांनी सूचना शिक्षणाधिकाऱ्यापासून तर प्रत्येकाला दिल्या की तुम्ही फक्त वर्किंग डेला ऑफिसला बसा, इतर दिवस तुम्ही शाळांमध्ये जा, पूर्ण शाळेची पडताळणी करा. सर्वात महत्त्वाचा घटक आहे की शाळेत गेल्यानंतर तुम्ही काय काय बघायला पाहिजे. भौतिक सुविधांसोबत मुलांचे मुलींचे स्वच्छतागृह हा सर्वात मोठा विषय. स्वच्छतागृहांमध्ये दररोज त्याचे व्हेरिफिकेशन होणं आवश्यक आहे. महिला शिक्षिकेमार्फत मुलींचं स्वच्छतागृह आणि पुरुष शिक्षकामार्फत त्याच्या जबाबदाऱ्या जर मुख्याध्यापकांनी निश्चित वाटून दिल्या, या संदर्भात आम्हाला गाईडलाईन प्राप्त आहेत. कारण एकट्या मुख्याध्यापकाकडनं काही होणार नाही किंवा एकट्या शिक्षणाधिकारी काही करू शकत नाही. या जबाबदाऱ्या जर प्रत्येकाने वाटून घेतल्या, मुख्याध्यापकाने प्रत्येकाचा एक प्रमुख केला की स्वच्छतागृह प्रमुख आहे ते शिक्षकाला, तिथल्या 2 विद्यार्थी, 2 विद्यार्थिनी, 2 एक महिला शिक्षिका यांना प्रमुख केलं. यांचं काम की रोज तरी स्वच्छतागृह बघणं, कारण तो पण एक प्रकार आहे की विद्यार्थिनी स्वच्छतागृहात जात नाही कारण स्वच्छतागृह स्वच्छ नसतं. जर ह्या जबाबदाऱ्या जर मुख्याध्यापकाने व्यवस्थित वाटल्या आणि फक्त मुख्याध्यापकाने दर आठवड्याला एक वेळा शनिवारी प्रत्येकाचा आढावा घेतला, त्यांची त्यांचं मंत्रिमंडळ तयार करून त्यांची बैठक घेतली आणि जर त्यांना शनिवारपर्यंत अहवाल घेतला की स्वच्छतागृह स्वच्छ होतं का किंवा CCTV सुरू होते का, CCTVचा 15 दिवसाचा एक महिन्याचा बॅकअप आहे का, या सर्व गोष्टी जर प्रत्येकाने व्हेरिफिकेशन केलं, माझ्या मते ही जबाबदारी एकाची नाही, ही जबाबदारी सर्वांची आहे. याच्यामध्ये सर्व शिक्षक, सर्व शिक्षकेतर कर्मचारी, बाह्य व्यक्ती, शिक्षण विभागाचा प्रत्येक स्टाफ आणि बाहेरचे सर्व व्यक्ती, त्यात पालकही, या सर्वांची जबाबदारी की ह्या प्रश्न आपण कधी विचारले का की तुम्ही स्वच्छतागृहाची पडताळणी केली जाते का. या प्रत्येक शाळेमध्ये या गोष्टीची जर आपण तपासणी केली, बाहेरचे अभ्यागत भेटायला येतात तेव्हा कशा पद्धतीने ते किती वेळ भेटू शकतात, जर मुलीला भेटायला आलं तर त्यांच्याबरोबर एक स्त्री शिक्षिका असावी, तिथे थांबलेली असावी, हा काय बोलतोय, काय विषय चालू आहे ते ऐकणं महत्त्वाचं आहे. या सर्व गोष्टी जर एकदम उघडणे घडल्या तर माझ्या मते जो प्रकार <clears throat> बदलापूरला घडला तो प्रकार कुठे घडणार नाही आणि सगळ्यांना एक निकोप वातावरण शाळांमध्ये उपलब्ध होईल आणि सर्व शाळा सर्व विद्यार्थी हे चांगल्या पद्धतीने शिकतील आणि या ज्या अशा काही विचित्र घटना घडतात या कधी घडणार नाही. यासाठी आपण सर्वजण, सर्व मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, सर्व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक, सर्व अधिकारी हे जर एकजुटीने उभे राहिले तर मला नाही वाटत की धुळे जिल्ह्यात असा कोणता प्रकार घडू शकतो. याच्यात महत्त्वाचा एक मुद्दा मी आपल्याला सांगेल की सहलीच्या संदर्भात एक माझी पुन्हा विनंती असेल, मागेच एक प्रकार घडला, दोन विद्यार्थी पाण्यात पडून वाहून गेले, त्या संदर्भात आम्ही संबंधितांवर कारवाई करतोच आहे. पण सहलीची परवानगी घेतल्याशिवाय कोणतीही सहल, वनभोजन किंवा कोणताही प्रकार करण्यात येऊ नये किंवा क्षेत्रभेट करण्यात येऊ नये, ही आमची स्ट्रिक्ट सूचना आहे. त्यामुळे माझी सर्व मुख्याध्यापकांना विनंती असेल, सर्व क्षेत्रीय अधिकाऱ्यांना विनंती असेल की कोणत्याही प्रकारची सहल असेल त्याच्याकरता एक नियमावली शासन निर्णयामध्ये डिटेल दिली आहे, त्याच पद्धतीने ते घेण्यात येईल.
खरं शाळा म्हणजे पवित्र विद्येचं ज्ञानमंदिर. इथे आपल्या विद्यार्थी असेल, बालक असेल, यातून आपण देशाचं भवितव्य घडवतोय आणि विद्यार्थी मूल हे राष्ट्राचं भवितव्य आहे. म्हणून शिक्षक असेल, शिक्षण विभागातले घटक असतील किंबहुना पालक असतील, या सगळ्यांनी जागरूक होणं हे अत्यंत आवश्यक आहे. आपला मूल, आपला मुलगा मुलगी विद्यार्थी ज्या शाळेत जातोय तिथे सर्व भौतिक सुविधा आहेत का हे आपण पालक म्हणून प्रत्येकाने देखील निश्चितपणानं पाहिलं पाहिजे. आणि त्या भौतिक सुविधा नसतील तर शाळेचे मुख्याध्यापक असतील, संस्थेचे प्रमुख घटक असतील किंवा शिक्षण विभाग असेल, यांच्याकडे देखील संपर्क साधून आपल्या मुलांचं भविष्य सुरक्षित करण्यासाठी सजग नागरिकाची भूमिका आपण स्वीकारली पाहिजे. खरं म्हणजे प्रत्येकानंच सजग होण्याची वेळ आली आहे आणि ते झालं तरच आपण सारेच सुरक्षित राहणार असू आणि आपली चिमुकली बालकही सुरक्षित राहतील. म्हणून प्रत्येकानं पुन्हा एकदा सांगतो की आपण सारे सजग होऊयात, सतर्क होऊयात. सिटी चॅनल प्रस्तुत चला सजग होऊया या कार्यक्रमात आज आपण आपल्या समवेत माध्यमिक शिक्षण अधिकारी श्री मनीष पवार साहेब यांनी संवाद साधला. आपण त्यांना धन्यवाद देऊया आणि इथेच थांबतो. पुन्हा भेटूया नव्या भागात. धन्यवाद.